ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मावळ तालुक्यात इंद्रायणीवरील पूल कोसळला, दोन जणांचा मृत्यू तर अंदाजे वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती. पुण्यातील मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे. यात दोन जणांचा मृत्यू तर अंदाजे वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती व्यक्त होतीये. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे.
घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. दोन दिवसापासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहेत. रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली आहे. नदीत वाहून गेलेल्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.